पण एकमेकांच्या विरोधात कुरघोडी करणारे काँग्रेसवाले त्यांनी असणार सांगावं की आतापर्यंत काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती ईडीची चौकशी आहे की नाही त्यांनी सांगावं आणि ईडीची चौकशी असल्यामुळे ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अजिबात भूमिका घेत नाही अशी परिस्थिती आहे आणि आज ते आपल्याला शानपणा असं करायला निघालेत की तुम्ही बीजेपी बरोला मदत करणार आहात अरे नालाय तुम्ही इलेक्शन लढू नका आम्ही बीजेपीला झोपवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या काँग्रेसकडे नवीन कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायची नाही काँग्रेसमधल्या चांगल्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायची नाही जो जिंकून येईल त्याला उमेदवारी द्यायची नाही पण घराणेशाही पोसत राहायचं असच कारण त्या ठिकाणी दिसतंय आणि त्याचाच नेमका फायदा हा नरेंद्र मोदी घेतो आणि म्हणतो की आपल्याला लोकशाही आणायची आहे घराणेशाही आलायची